अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज अकरा नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, मुलीचे लग्न ठरत नाही म्हणून काय झाले, मुलगा म्हणून सांभाळावे. मुलीचा जन्म ज्यांच्या घरी झाला तो भाग्यवान. एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले, मुलीचा जन्म कोणत्या घरी होतो? ज्यावेळी श्रीकृष्णाने उत्तर दिले, भाग्याने मुलाचा जन्म होतो तर सौभाग्याने मुलीचा जन्म होतो. जुनी एक म्हण आहे, पहिली बेटी धनाची पेटी. तिच्या सौभाग्याने घरात भरभराट होत असते. मुलीचा जन्म प्रत्येक घरात होतोच असे नाही. ज्याने काही पूर्व पुण्य जोडले असेल त्याच्या घरी मुलीचा जन्म होतो. परमेश्वराने कोणाच्या घरी मुलीचा जन्म व्हावा असे ठरवितो, तर ज्या घरी मुलीचा जन्म म्हणजे बोजा वाटतो अशा घरी देव मुलीचा जन्म द्यायला नाराज असतो. मात्र जे तिचे लग्न लावून आनंदाने तिची पाठवणी करतील, खर्चाचा विचार करणार नाहीत, मुलगा मुलगी भेद करणार नाहीत, अशी ज्यांची धारणा असेल तिथे मुलगी जन्माला येते. जे भाग्यवान व पुण्यवान असतील त्यांच्याच घरी पुण मुलगी जन्माला येते. तो बोजा नाही तर ते एक सौभाग्य आहे. कोणी म्हणेल हिंदू मुलींना महत्व देत नाहीत, इतिहासात तिचे नाव अजरामर होणार कसे? तर त्याचे उत्तर असे आहे, माता लक्ष्मी, माता दुर्गा किंवा महाकाली असू द्यात, नारी सर्वत्र पूजनीय आहेत. मुलगी मुलाला कुठेच कमी पडत नसते हे आपणाला ठाऊक झालेले असेलच. वसिष्ठांच्या पत्नीने अनेकांना वेदज्ञान दिले होते. द्रौपदी युद्ध कला पूर्ण होती, अर्थशास्त्रज्ञ होती. धर्माच्या राज्यामध्ये ती धर्मराजाला सहाय्य करत होती. जे तिच्यावर अत्याचार करतात त्यांचा सर्वनाश ठरलेला आहे. माता द्रौपदीला विवस्त्र करण्याचा कौरवांनी चंग बांधला. कौरवांनी महाभारत युद्धामध्ये सपाटून मार खाऊन सर्वनाश ओढावून घेतला. माता सीतेचे रावणाने हरण केले. रावणाने आपला सर्वनाश करून घेतला.
ज्यावेळी श्रीरामाने शिवधनुष्य तोडले त्यावेळी सीतेच्या पित्याने राजा दशरथांना बोलावून घेतले. नम्रपणाने जनक राजाने वधूपक्ष म्हणून दशरथांचा गौरव केला. मात्र त्यावेळी दशरथांनी जे उत्तर दिले आहे ते फार मोलाचे आहे. तुम्ही दाता आहात व मी याचक आहे. तुमच्या पुत्रीचे दान मी स्वीकारण्यासाठी इथे आलो आहे. म्हणून मुलींच्याच वडिलांना गर्व असला पाहिजे, मी दाता आहे आणि घेणारा याचक आहे, ही भावना सत्य आहे. आता विषय राहिला पिंडदानाचा. मात्र ज्यावेळी वधू पिता आपले कन्यादान करत असतो त्यावेळी त्याला आपोआप मोक्ष प्राप्त झालेला असतोच. ज्या घरी मुली जन्माला येतात ते घर स्वर्गा समान आहे. मुलगा एका कुळाचा उद्धार करतो तर मुली दोन कुळाचा उद्धार करते. म्हणून अलीकडच्या काळामध्ये मुलीला मुला समान दर्जा मिळण्यासाठी जी काही घोषवाक्य तयार केलेली आहेत त्यातीलच एक घोषवाक्य जरी विचाराला अनुसरून आहे, मुलापेक्षा मुलगी बरी उजेड देते दोन्ही घरी. वडिलांच्या घरी जी कन्या म्हणून आपले कर्तव्य पार पाडत असते ती सासरी सून म्हणून आपली कर्तव्य पार पाडत असते. रामायणामध्ये हा उल्लेख आढळतो. ज्यावेळी राजा दशरथ मरण पावला त्यावेळी त्याचे पिंडदान माता जानकीने केले होते. अर्थात सीता मातेने हे पिंडदान केले होते आणि राजा दशरथाचा मोक्षाचा मार्ग मोकळा केला होता. म्हणजे मुलगी पिंडदान करू शकते हे त्रिवार सत्य आहे. मग आता सांगा, मुलात आणि मुलीत भेद कशासाठी करायचा? गरुड पुन्हा पुराणामध्ये तर कोणीही कोणाचे पिंडदान करू शकतो, त्यामुळे साराच प्रश्न मिटला. जर अकाली मृत्यूने मुलगा वारला तर सून पिंडदान करू शकते हे धर्मशास्त्र सांगत आहे. मुलगी म्हणजे लक्ष्मी स्वरूप असते, पण काही घरामध्ये मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या शिक्षणावर खर्च करण्यापेक्षा तिचे लवकरात लवकर लग्न कसे होईल या विचाराने पटकन लग्न करूनही टाकतात. त्यामुळे तिची स्वप्न ही स्वप्नेच राहतात. तिला शिक्षण घ्यायचे असते, तिला मोठे व्हायचे असते, पण या साऱ्यावर अज्ञानपणामुळे पाणी पडते. मुलापेक्षा मुलगी आई वडिलांच्या बद्दल जास्त विचार करते हे त्रिवार सत्य आहे. मुलीला जास्त माया असते, त्यामुळे मुलीचा जन्म हा उत्सवाच्या स्वरूपात साजरा करावा. कुमारी अवस्थेत ती आई वडिलांचा घरचा विचार करते व लग्न झाल्यानंतर सासरचा विचार करते व सासरची उन्नती हाच तिचा ध्यास असतो. एकदा स्वामी विवेकानंद वैष्णवी देवीला पायऱ्या चढत निघालेले होते. त्यावेळी एक शेतकरी आपल्या मुलीला खांद्यावर घेऊन वैष्णवी देवीच्या दर्शनार्थ निघाला होता. स्वामी विवेकानंद त्या शेतकऱ्याला म्हणतात, बाबा तुम्ही तुम्हाला मुलीचा बोजा होत असेल तर द्या माझ्याकडे, मी तिला खांद्यावर घेतो.
यावर तो शेतकरी म्हणतो, मुलीचा बोजा बापाला कधीच होत नाही. या उत्तरात सारेच काही दडलेले आहे. ज्यांना मुली नाहीत गोरगरिबांच्या मुलींना त्यांनी शिकवावे, त्यांची लग्न लावून देण्यासाठी खर्च करावा. श्री महाराज एवढ्यासाठीच तर म्हणतात, मुलीचे लग्न ठरले ठरत नसले म्हणून काय झाले, मुलगा म्हणून त्याला सांभाळावा. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.